श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात जन्मलेल्या मुलाला मुलीला अर्थपूर्ण सुंदर नाव द्या. पितृपक्षात जन्मलेल्या मुलाला किंवा मुलीला अर्थपूर्ण सुंदर नाव द्या. बाळांच्या नावांची यादी. पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि पूर्वजांच्या मुक्तीसाठी श्राद्धकर्म किंवा पिंडदान केले जाते. पितृपक्षाचे धार्मिक महत्त्व आहे. तथापि जर पितृपक्षात घरात एखादा छोटासा पाहुणा आला तर त्याला या पक्षाशी संबंधित एक अद्वितीय आणि अर्थपूर्ण नाव देता येईल. श्राद्धात जन्मलेल्या मुलांसाठी अशा नावांची यादी येथे आहे. पितृपक्षात जन्मलेल्या मुलासाठी या नावांचा अर्थ खूप सुंदर आहे आणि आजच्या काळानुसार नावे देखील आधुनिक आहेत. पितृपक्षात जन्मलेल्या मुलासाठी किंवा मुलीसाठी चांगल्या नावांची यादी येथे पहा. श्राद्धाच्या दिवसात जन्मलेल्या मुलींची नावे. नित्या, शाश्वत आणि अनंत. श्रद्धा. श्रद्धा या नावाचा अर्थ पूर्वजांबद्दल आदर आणि श्रद्धा दाखवणे असा होतो. मुलीचे हे नाव जीवनावरील श्रद्धा, भक्ती आणि विश्वास व्यक्त करते. मुक्ती. मुक्ती म्हणजे मोक्ष. म्हणजेच जेव्हा आत्मा मुक्त होतो तेव्हा तो जीवन आणि मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. पूर्वजांना मोक्ष देण्यासाठी श्राद्धकर्म करणे हा नियम आहे. पितृपक्षात जन्मलेल्या मुलीचे नाव मुक्ती ठेवता येते. अवनी. मुलीचे अवनी हे नाव जितके सुंदर आहे तितकेच ते अर्थपूर्ण आहे. अवनी म्हणजे पृथ्वी. असे मानले जाते की पूर्वज श्राद्ध पक्षात पृथ्वीवर येतात. स्मृती, आठवण, संस्कार. अन्विता, जोडलेली, अर्थपूर्ण. पर्वणी, पितृकाळातील पुण्यकाळ. आराध्या, पूजनीय. कीर्तिका, कीर्ती वाढवणारी. सुप्रिया, सर्वांना प्रिय. नम्रता, साधेपणा व विनम्रता. स्मरणिका, आठवण करून देणारी. कल्याणी, मंगलमय, शुभ. पितृपक्षात जन्मलेल्या मुलाची नावे. ध्रुव. ध्रुव हे आकाशात स्थिर राहणाऱ्या ताऱ्याचे नाव आहे. तुम्ही तुमच्या मुलाचे नाव ध्रुव ठेवू शकता. आर्यन, श्रेष्ठ किंवा उदात्त, पवित्रता आणि सत्याचे प्रतीक. यज्ञदत्त. यज्ञदत्त नाव अद्वितीय आणि सुंदर देखील आहे. यज्ञदत्त नावाचा अर्थ यज्ञाची देणगी आहे. हे नाव खूप धार्मिक आणि आध्यात्मिक आहे. तुम्ही तुमच्या मुलासाठी हे नाव देखील निवडू शकता.
अयांश. तुम्ही तुमच्या मुलाचे नाव अयांश ठेवू शकता, ज्याचा अर्थ पालकांचा भाग आहे. पितृपक्षात तो मुलगा किंवा नातू आहे जो त्यांच्या पूर्वजांचे पिंडदान करतो आणि त्यांच्यासाठी मोक्षाचा मार्ग उघडतो. अर्यमा हे पूर्वजांच्या देवतेचे नाव आहे, म्हणून तुम्ही हे नाव देखील निवडू शकता. विवान जीवनदाता. पारस हे एक अतिशय सुंदर नाव आहे जे तुम्ही तुमच्या मुलाला देऊ शकता. खरं तर हा एक अमूल्य दगड आहे. हा असा दगड आहे की त्याच्या संपर्कात आल्यावर माती देखील सोन्यात बदलते. दिव्यांश भगवान विष्णूचा आशीर्वाद. श्रवण हे एक अतिशय सुंदर नाव आहे जे तुम्ही तुमच्या मुलाला देऊ शकता. प्राचीन काळी श्रवणकुमार नावाचा एक मुलगा होता जो त्याच्या पालकांची खूप सेवा करायचा. या नावाचा एक अर्थ ऐकण्यासारखा आहे. वशिष्ठ हे एक सुंदर नाव आहे जे तुम्ही तुमच्या मुलाला देऊ शकता. जे adhyatmik नाव शोधत आहेत त्यांच्यासाठी हे अगदी सर्वोत्तम आहे. हे नाव तुमच्या मुलाला ज्ञान आणि शिस्त आणेल. अनव भगवान विष्णूचे रूप. व्यास हे एक सुंदर नाव आहे जे तुम्ही तुमच्या मुलाला देऊ शकता. हे महर्षी वेदव्यासांच्या नावावरून घेतलेले एक सुंदर नाव आहे. महर्षी वेदव्यास यांनी महाभारतासह वेदांची रचना केली. हे नाव बुद्धिमत्ता आणि अध्यात्माचे प्रतीक आहे. कुलदीप. जर तुम्हाला सांस्कृतिक आणि कौटुंबिक नाव द्यायचे असेल तर हे सर्वोत्तम असेल. या नावाचा अर्थ राजवंशाचा दिवा आहे. चैतन्य जीवन, आत्मा आणि ज्ञानाशी संबंधित. श्राद्धन पितरांप्रती श्रद्धा ठेवणारा. आदित्य सूर्यदेव तेजस्वी. पार्थिव पृथ्वीशी निगडीत, स्थिर. स्मरणेश स्मरण व पूजेचा अधिपती. ऋत्विक धार्मिक कर्म करणारा, यज्ञकर्मी. विनीत नम्र, शिस्तबद्ध. ध्रुवांश स्थिर, अचल तारा ध्रुवाचा अंश. कर्मेश कर्माचे अधिपती. सत्येन सत्याशी जोडलेला. पित्रांश पितरांचा अंश.